महाराष्ट्र लोक न्यूज चॅनल मध्ये दाबून व विजेचा हत्या कणंगले तालुका प्रतिनिधी रईस मुजावर आळते तालुका कनंगले जिल्हा कोल्हापूर येथे असून तेथे ते धार्मिक मदरसा आहे त्यामध्ये एकूण नव्वद विद्यार्थी धार्मिक शिक्षण घेत असून त्यामधील ऐंशी विद्यार्थी बिहार येथील आहेत त्यामधील अकरा वर्षे फैजान नजीम झोपेतच मृत्यू झाल्याची घटना सोमवारी पहाटे उघडकीस आले हृदयविकाराने मृत्यू झाल्याचे शैक्षणिक संस्थेने नातेवाईकांना कळविले कर होते मयत विद्यार्थ्याचे मामा कोल्हापूर येथे राहत असल्याने त्यांना तत्काळ मदरसामध्ये बोलवण्यात आले व मृतदेह ताब्यात देण्यात आले त्यामुळे देहावर कोल्हापूर येथील एका कब्रस्तानमध्ये दफन करण्यात येणार होते मात्र नातेवाईकाकडे मृत्यूचे कोणतीच कागदपत्र नसल्या कारणाने त्यांना दफनभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यास नकार दिल्यास मृतदेहास शवनिच्छेदनासाठी कोल्हापूर येथील सी पी आर रुग्णालयात दाखल केल्यानंतर सदर विद्यार्थ्यांचा मृत्यू विजेचा शॉक बसल्याने मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अहवालात स्पष्ट झाले असून नातेवाईकांनी हा मृतदेह आळते येते मदरसामध्ये दे देण्यात आले त्यानंतर नातेवाईकांनी हातकडी पोलीस ठाण्यामध्ये तक्रार दिली त्यानंतर पोलिसांनी तपास चालू केला पोलीस निरीक्षक गजानन सरगर यांच्यासह पोलिसांनी मदरसामध्ये जाऊन सर्व विद्यार्थ्यांची खसून चौकशी केल्यास याबाबत धागेदोरे मिळण्यास अपयश येत होत एका लहान मुलावर संशय येत असल्याने त्याला बाजूला घेऊन त्याची अधिक चौकशी करून तुला यामधून बाहेर काढतो असे सांगून खोलवर चौकशी केल्यानंतर रविवारी रात्री फैजान नजीबचा तोंडावर उशी दाबून गळा घोटला संशय येऊ नये म्हणून त्याला विजेचा शॉक देण्यात आला व विजेचा शॉक बसून मृत्यू झाल्याचे बनाव केल्याची माहिती समोर आली असे सांगितले त्यावर एकच खळबळ उडाली पोलिसांनी तत्काळ संशयित चौकशी केली असल्यास अस यातील संशयित आरोपी याने मला आई वडिलांनी मला जबरदस्तीने शिकण्यास पाठवले होते मला येथे राहायचे नव्हते मला येथे शिकवलेले काही लक्षात राहत नसल्याने हा मदरचा कायमचा बंद पडावा व मला गावी जायला मिळेल या हेतूने मी फैजान नजीमचा खून के कबूल केले घटनास्थळी मध्यरात्री पोलीस प्रमुख गुप्ता यांनी भेट देऊन तपासाबाबत योग्य सूचना दिल्या आहेत अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख निखिल घाट पुढे पाटील विभागीय पोलीस अधिकारी रोहिणी साळुंक यांनी भेट दिली संशोध विद्यार्थी याला बाल सुदर ग्रह येथे पाठवण्यात आले अधिक तपासणी गजानन सरगर करत आहे हथकनंगले तालुका प्रतिनिधि रईस मुजावर तो, ये बच्चे का नाम फैजान है बिहार का रहने वाला है और ये दुर्घटना साढ़े ग्यारह बजे रात में हुई है और सुबह जब नमाज के लिए उठाने गए जब पता चला है बाद में दूसरे दिन बच्चों ने जुर्म कबूल किया तो बताया कि हमने ऐसा ऐसा किया है और हमने मारा है बच्चों ने कबूल किया तो बच्चे पता चलने के बाद मदरसे में सबको जब पता चला स्टॉप को मदरसे में रहने वाले बच्चों को सबसे पहले पुलिस को खबर दी है खबर देने के बाद उनके माँ बाप को खबर दिया है हाँ उस बच्चों को शायद दिल नहीं लग रहा था पढ़ने में उसको घर जाना था तो सोचा कुछ भी उल्टा सीधा करके मैं मदरसे को बाद नाम दिल्ली चला जाऊँ का ही? ये भी बच्चा बिहार का रहने वाला है मेरा नाम रहमान